आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
नमस्कार, लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. खरं तर कालच सोलापूर जिल्ह्यातील 68 जिल्हा परिषद गटाची आरक्षणाची सोडत जाहीर करण्यात आली. त्याचप्रमाणे मोहोळ तालुक्यातील पोखरापूर वगळता इतर नरखेड असेल, पेनूर असेल, शेटफळ असेल आणि कुरुल असेल या आणि कामते असेल ह्या सर्वसाधारण झाल्याने या संपूर्ण मोहोळ तालुक्यातून इच्छुकांची बाहुगर्दी आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो तालुक्यातील बहुचर्चित असलेला पेनूर जिल्हा परिषद गट, या गटातून अनेकांनी आपणच इच्छुक आहोत असे देखील आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्कशी बोलताना सांगितलं. त्याच विषयावरती बोलण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत भीमा सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक तसेच पंचायत समिती विरोधी पक्षनेता ज्ञानेश्वर माऊली चव्हाण आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी काही काही प्रतिक्रिया घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत भीमा सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक तसेच पंचायत समिती विरोधी पक्षनेता ज्ञानेश्वर माऊली चव्हाण. दादा, आपलं लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये सहर्ष स्वागत आहे. पण लोकनेते परिवाराकडून पेनूर जिल्हा परिषद गटातून निवडणुकीसाठी इच्छुक आहात, काय सांगाल आपण?
हो, मी पेनूर जिल्हा परिषद गटातून लोकनेते परिवाराकडून जिल्हा परिषदेसाठी इच्छुक उमेदवार आहे. मी गेली अनेक वर्ष, म्हणजे साधारणतः मार्च 95ला आदरणीय सन्माननीय राजन मालक जेव्हा विधानसभेला उभा राहिले काँग्रेसकडून, तेव्हापासून आज तागायतपर्यंत निष्ठेनं, प्रामाणिकपणे आणि पूर्ण वेळ देऊन, झोकून देऊन समाजासाठी, पक्षासाठी, भागासाठी, गावासाठी मी वर्षानुवर्षे काम करत आलेलो आहे. यापूर्वी मी भीमाचा संचालक होतो, पंचायत समिती सदस्य होतो, विकास सोसायटीचा चेअरमन होतो, ग्रामपंचायत स्तरावरसुद्धा अनेक वर्ष पार्टीचं नेतृत्व, पॅनलचं नेतृत्व, गावाचं नेतृत्व मी वेगळ्या वेगळ्या माध्यमातून केलं. आणि आता माझी पहिल्यापासूनची एक इच्छा होती की तालुकास्तरीय एखादी महत्त्वाची संधी मिळावी. आजपर्यंत काय मला मिळालेली नाही, ती माझी खंत आहे. किमान जिल्हा परिषद सदस्य तरी व्हावं म्हणून मी पक्ष नेतृत्वाकडं मी मागणी केलेली आहे. मला पेनूर जिल्हा परिषद गटातून आपल्या गटाची तो चिन्ह कुठलंही असेल, नेतृत्व राजन मालक आणि लोकनेते परिवार यांच्याकडून मला उमेदवारी द्यावी अशी माझी इच्छा मी व्यक्त केली आहे.
खरं तर आपण एक उच्च उच्च शिक्षित व्यक्ती आहात. आपली राजकीय सुरुवात कधी झाली?
नाही नाही, मी पहिल्यांदा कॉलेज जीवनामध्ये, शालेय जीवनामध्ये NSUIचं काम करत होतो.
त्यानंतर मी युवक काँग्रेसमध्ये काम केलं. राजन मालकांनी मला साधारणतः ते पहिल्यांदा आमदार झाले तेव्हा मला तालुका उपाध्यक्ष म्हणून युवक काँग्रेसचं काम करण्याची संधी मला दिली होती. रणजितदादा जिल्हाध्यक्ष होते त्यावेळेस. त्यानंतर गाव पातळीवर मी ग्रामपंचायत इलेक्शन लढलो, विकास सोसायटीचा इलेक्शन लढवलं आणि त्यानंतर पंचायत समिती, त्यानंतर कारखाना. आणि राजकारणात पदं मिळवण्यापेक्षा सामाजिक क्षेत्रात मला जास्त आवड होती, म्हणून मी पूर्ण वेळ काम करत गेलो. आणि पहिल्यापासून एकच नेता, एकच नेतृत्व, एकच विचारधारा, त्या चाकोरीबद्ध आणि साचेबद्ध मी राजकीय माझी सुरुवात मी पहिल्यापासून केली आहे.
खरं तर ज्यावेळेस आपण पंचायत समितीचे विरोधी पक्ष नेता होता त्यावेळेस आपण प्रभावी असं काम केलं होतं, काय सांगाल आपण?
नाही, गेल्या वेळेस मी पंचायत समितीसाठी मुळात मी इच्छुक नव्हतोच. माझी मूळचं जिल्हा परिषदला निवडणूक लढवावी अशी माझी इच्छा होती, परंतु जिल्हा परिषद गट हा अनुसूचित जातीसाठी आरक्षित झाल्यामुळं आदरणीय राजन मालकांनी केलेल्या सूचनेप्रमाणे मी पंचायतीला उभा राहिलो. आणि प्रतिकूल परिस्थिती होती त्यावेळची, गटाची, गणाची, आणि तिथं विरोधी गटाचा प्रभाव होता. मनोहरभाऊ सारखे मोठे नेते बाजूला गेले होते राजन मालकापासून. कारखान्याची सत्ता मुन्नासाहेब महाडिक यांची होती आणि फार मोठा प्रभाव आणि ताकद त्यांची होती. आणि त्याच्यापूर्वीच्या इलेक्शनमध्ये तो गण मोठ्या फरकात पराभूत झाला होता. मला त्यात राजन मालकांनी उभा केलं, उतरवलं, मोठ्या फरकाने लोकांनी विश्वास टाकला, निवडून दिलं. त्यानंतर जे जे 5 वर्ष मला शक्य आहे, पंचायत समिती स्तरावरच्या, ग्रामपंचायत स्तरावरच्या, जिल्हा परिषद जेवढ्या म्हणून शेकडो योजनाचा मी शक्य तितका लाभ मतदारसंघातल्या, गावातल्या तमाम नागरिकांना कसा पोहोचेल, त्यांना कुठली अडचण होणार नाही. पाणी पुरवठा असेल, रोड असेल, रस्ते असेल किंवा घरकुलासारखी कामं असतील किंवा तिथं येणाऱ्या माणसाच्या समस्या, मी एखादे कर्मचारी सुद्धा तिथले थांबत नव्हते दिवसभर, परंतु मी सकाळी आल्यानंतर संध्याकाळी 7-8 वाजेपर्यंत पंचायत समितीत थांबून मी काम करत होतो. लोकांनी निवडून दिलं आहे, मोठ्या फरकाने निवडून दिलं, प्रतिकूल परिस्थितीत निवडून दिलं होतं, म्हणून त्यांच्या कामाचं पूर्ण झोकून देऊन मी पूर्ण 5 वर्ष मी काम केलं.
आपण ज्या पेनूर जिल्हा परिषद गटातून इच्छुक आहात, तर सध्या कोणकोणत्या समस्या त्या जिल्हा परिषद गटात आहेत आणि जर आपण त्या गटातून निवडून आला तर त्या आपण कशा मार्गी लावणार आहात?
नाही, पेनूर जिल्हा परिषद गटामध्ये समस्या ह्या अनेक आहेत. रोडच्या समस्या होत आहेत, रस्त्याच्या, पाणीपुरवठा योजनाच्या अनेक समस्या आहेत, किंवा मध्यंतरी काळामध्ये आदरणीय राजन मालकाच्या मार्गदर्शनाखाली बाळराजे पाटील साहेब, यशवंत तात्या माने यांनी मोठ्या प्रमाणात निधी आमच्या गावाला टाकळी सिकंदरला तर दिलाच दिला, परंतु पेनूर जिल्हा परिषद मोठा निधी उपलब्ध करून दिल्यामुळं रोड, रस्ते, पाणीपुरवठा योजना, आता माझ्या टाकळी सिकंदर गावामध्ये 4.5 कोटी रुपयाची कामं की राजन मालकाच्या मार्गदर्शनाखाली मिळाली. अगदी यशवंत तात्यांनी आणि बाळाजी पाटील साहेब, अजिंक्य राणा पाटील साहेब असतील, त्यांनी मोठे प्रमाणात कामं मार्गी लावली. त्यामुळे आमच्या त्या भागातले पशुवैद्यकीय दवाखाने असतील, जनावरांचे दवाखाने असतील, पाणीपुरवठा योजना असतील, परत रोड वाड्या वस्तीवर पोहोचण्यासारखे रोड असतील, ते रोडचे सुद्धा कामं मोठ्या प्रमाणावर केली. आणि त्या संपूर्ण कामं इतक्या प्रभावीपणे झाली की लोकांना भावलं ते. आता का निगेटिव्हिटी निर्माण झाली ते तो आता नंतरचा भाग मी बोलणार नाही त्या प्रत्येक गोष्टीचा, परंतु मोठ्या प्रमाणात कामं उभा केली ती. आणि त्या अजून जे काही समस्या असतील ग्रामपंचायत स्तरापासून ते अगदी पंचायत समिती जिल्हा परिषद स्तरापर्यंत यांच्या माध्यमातून मी सोडवू शकतो.
भीमाचे संचालक असताना आपण स्वर्गीय पांडुरंगदादा शेळके असतील, स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक असतील, या ज्येष्ठ नेत्याबरोबरच इतर ज्येष्ठ नेत्यांसोबत देखील आपण काम केलं आहे, तसेच त्यांचे मार्गदर्शन देखील तुम्हाला लाभले आहेत. येणाऱ्या काळात त्याचा कसा उपयोग होईल?
नाही, भीमाच्या कार्यक्षेत्रामध्ये एकतर माझं गाव म्हणजे टाकळी सिकंदर आणि ते कारखान्याचं गाव, आणि आमच्या गावाचा आजूबाजूच्या एक 25-30 गावात फार मोठा संपर्क आहे. बाजारपेठ असल्यामुळं, कारखाना असल्यामुळं, आणि बावनगावचा चौक म्हणून आमचं ते गाव प्रसिद्धच आहे, टाकळी सिकंदर चौकमध्ये. आणि मला 2005 साली आदरणीय राजन मालकांनी कारखान्याच्या संचालक मंडळावर काम करण्याची संधी दिली. मी लहान संचालक होतो. अनेक सुधाकर मालकासारखे, राजन मालकासारखे अनेक ज्येष्ठ श्रेष्ठ नेते मंडळी होते, पांडुरंगदादा शेळके होते, मारुती आबा होते, कल्याणराव पाटील होते. या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा त्यांच्या सहकार्यानं मी अनेक कामं मार्गी लावू शकलो. तिथली मार्गी म्हणजे कारखान्यासंदर्भात कामगारांच्या समस्या असतील, सभासदांच्या समस्या असतील, बारीक सारीक अडचणी असतील, मी प्रभावीपणे काम करण्याचा मी प्रयत्न केला. आतापर्यंत मला नेतृत्वाने जिथं जिथं म्हणून काम करण्याची संधी दिली त्या प्रत्येक ठिकाणी पूर्ण वेळ देऊन, झोकून देऊन लोकांना जसा फायदा होईल, लोकांना कसं आपल्याला सहकार्य करता येईल अशा पद्धतीने मी पूर्ण वेळ झोकून देऊन काम केलेलं आहे. त्या
ग्रामपंचायत असेल, विविध कार्यकारी सोसायटी असेल किंवा भीमा सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुका असतील, आतापर्यंत या निवडणुका आपण प्रभावीपणे हाताळल्या आहात आणि खूप मोठा दांडगा अनुभव या निवडणुकांचा आपल्या पाठीशी आहे. काय सांगाल?
मी पहिल्यांदा ग्रामपंचायत निवडणूक लढवले, मी सरपंच होणार होतो, परंतु बहुमत झालं नाही, जनरल पुरुष सरपंच होते. त्यानंतर विकास सोसायटीचं इलेक्शन लढवलं, त्यात विजयी झालो. साधारणतः 98 साली मी पहिल्यांदा सोसायटीचा चेअरमन झालो. त्यापासून आज तागायतपर्यंत सलग विकास सोसायटीचा मी चेअरमन म्हणून काम करतो आदरणीय मालकांच्या नेतृत्वाखाली. त्यानंतर ग्रामपंचायत इलेक्शन मी 5 लढवली आजपर्यंत. 5 पैकी 3 वेळा पॅनल विजयी झालं. मी अनेकांना सरपंच करू शकलो, अनेकांना ग्रामपंचायत सदस्य करू शकलो, अनेकांना विविध पदावर मी संधी देऊ शकलो. आणि गाव पातळीवर जी बेस असतो राजकारणाचा, समाजकारणाचा, संपूर्ण तरुण कार्यकर्ते, ज्येष्ठ कार्यकर्ते, तरुण कार्यकर्त्याचा समन्वय साधून मेळ घालून मी आजपर्यंत राजकारण करून त्या टाकळी सिकंदर पंचक्रोशीत केलं. मी राजकारण करत असताना संपूर्ण गाव, गावचा परिसर, सगळं समाज, सगळं गट तट सगळ्यांना घेऊन काम करण्याचा मी प्रयत्न केला. विकास कामं जेवढी शक्य असेल करते. आणि मला काही बडेजाव करण्याचा किंवा मला काय हव्यास हवा करणे मला ती मुळातच आवडत नाही. माझा आपला सामान्य लोक केंद्रबिंदू मानून, माणूस हा केंद्रबिंदू मानून मी काम करत असतो. ते कुठंतरी छोटंसं काम करायचं, ते मीडिया पुढं जायचं, मी असं केलं म्हणून सांगायचं, ही माझा मुळातच पिंड नाही. आज मी गाव पातळीवरच्या सुख दुःख, लग्न, कोणाच्या अडीअडचणी, धावलोट समारंभ असेल, वास्तुशांती समारंभ असेल किंवा तहसीलची कामं असतील, पंचायत समिती कामं असतील, गाव पातळीची रेशन दुकानापासून सगळी कामं मी बेमालूमपणे पूर्ण वेळ देऊन झोकून देऊन मी सामान्य लोकांची करण्याचा मी प्रयत्न करत असतो. आणि उगा एखादं काम करायचं, मीडिया पुढे टाकायचं, मी असं केलं मग करायचं, ही माझी मुळात माझी मानसिकता पण नसते आणि माझा पण पिंड पण नाही. त्यामुळे ज्याचं केलं माझं काम मी कर्तव्याचा भाग म्हणून केलं, अशा पद्धतीने मी काम करत असतो.
खरं तर आम्ही पाहतोय की आपण अगदी टू व्हीलरवरती फिरता आणि सर्वसामान्यांच्या मांडीला मांडी लावून बसता आणि सर्वसामान्य लोकांच्या समस्या आपण मार्गी लावता.
नाही नाही, मी मुळातच सामान्य आहे. मी मुळातच अल्पभूधारक शेतकरी आहे आणि माझा कार्यकर्ता म्हणूनच मी कधी नेतेगिरी, मी पुढारी नव्हतो आणि आजही नाही. मी कार्यकर्ता म्हणून काम करत असताना सर्वसामान्य तळागाळातल्या प्रत्येक माणसाच्या प्रत्येक समस्याला मी हाल करण्याचा मी माझ्या दृष्टीने प्रयत्न करत असतो. मी काय आर्थिक सक्षम नाही, मी कुठला कॉन्ट्रॅक्टर नाही, मी कुठला अवैध धंदा माझ्याकडे नाही, फार मोठा मी शेतकरी नाही किंवा सत्य जोरावर मी मोटरसायकल, मी आहेच सामान्य, जसा आहे तसा वागतो आणि तसंच मला लोकांनी स्वीकारले. मी प्रत्येक गोष्टीत प्रत्येक सगळ्यात मिसळतो, वागतो. मला काय मोटरसायकल असली, चालत असलो किंवा कुणाच्या एसटीने जरी गेलो तर मला त्या कुठल्याही गोष्टीचा काय फरक वाटत नाही त्या गोष्टीचा, किंवा नाहीच आपल्याकडे जे आहे ती वस्तुस्थिती आहे.
आम्हाला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न पडला आहे तो म्हणजे आपण सोशल मीडियापासून खूपच लांब असता.
कसं आहे, माझं काम करतो, लोकांना भावतं, बडे जेव्हा तर मुळीच नाहीच नाही. किंवा उगाच एखादी गोष्ट कसं असतं, सोशल मीडिया पुढं असावं, तीच आजची काळाची गरज आहे, लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. परंतु उगाच गोष्ट किरकोळ आणि त्या गोष्टीला आता एखाद्या मी सुद्धा गावच्या प्रत्येक आंबेडकर जयंती असेल, शिवजयंती असेल, महात्मा फुले जयंती असेल, यात्रा जत्रा, गावातल्या प्रत्येक समस्याला अगदी पारायण असतील गावातली किंवा अगदी आराधी मंडळाचे कार्यक्रम असतील किंवा सुखादुःखाचं कार्यक्रम, कुठंही मी 24 तास उपलब्ध असणार कार्यकर्ता आहे. मी काय नुसतं एखादी गोष्ट करायची, मीडियावर टाकायची, त्याचं वाहवा मिळवायची, लाईक किती मिळते बघायचं, अशा मानसिकतेत मी मुळात नसतो आणि नाही. आणि एका माणसाचं केलेलं काम दुसऱ्याला मी कधी सांगत नाही, दुसऱ्याचं केलं मी तिसऱ्याला सांगत नाही. मी त्या व्यक्तीला केंद्रबिंदू मानून काम करतो, माझं बाइंडिंग त्या व्यक्तीशी ठेवतो आणि ग्राउंड लेवलला 100% मी उतरतो. मी कधीही हवेत कधी उडलो नाही, पद मिळालं तरी मी काय असं वागलो नाही. जेवढं जमल तेवढं ग्राउंड लेवलला राहून मी काम करण्याचा प्रयत्न करतो. आता लोक टीका करतात, सोशल मीडियापासून दूर आहे म्हणतात, किंवा ती माझी कामाची पद्धत आहे आणि लोकांच्या माझ्या गावातले बाहुलेले आहेत, त्यामुळं कायम मी 51% गावामध्ये राहिलेलो आहे. जनमताच्या बाबतीमध्ये अनेक एकत्र आले, अनेक आले गेले, परंतु काम करताना एकतर मी नेतृत्वाशी, पक्षाशी प्रामाणिक राहिलो, लोकांशी बाइंडिंग माझं ठेवलं, पूर्ण वेळ संपर्कात राहिलो, त्यामुळे आज ही लोक मला स्वीकारतात.
खरं तर आपण लोकांची कामे करता, तसेच पक्षानं जी जबाबदारी दिली ते पक्षनिष्ठा म्हणून आपण काम करता, परंतु बऱ्याच वेळा पक्ष नेतृत्वाकडून आपल्याला डावललं जातं, काय सांगाल?
नाही, काय होतंय, पक्ष आणि तालुका आहे, तालुक्यात अनेक नेते, अनेक कार्यकर्ते असतील, त्यात नेतृत्वाला प्रत्येक समाजाला संधी द्यावी असते. माळी असेल, धनगर असेल, चर्मकार असेल किंवा अन्य कोणी असतील ते, आणि प्रत्येकजण इच्छुक असतो. तसं मी सुद्धा आहेच. कार्यकर्ता म्हणून काम करताना माझी एक अशी अपेक्षा होती की पक्ष नेतृत्व म्हणून मला त्या त्या वेळेस अशी संधी किंवा सन्मान मिळत. आता त्या गोष्टीत मी खोलात जाणार नाही, मी त्या दृष्टीत असं तसं दुर्दैव आहे अजून तर, म्हणजे फार मोठी संधी मला तालुकास्तरीय एखादी मिळावी, 5-6 महिन्यासाठी तरी मिळावी. मी अनेक वर्ष काम करत असताना त्या प्रवाहात मला मिळावं अशा पद्धतीने माझी मानसिकता पहिल्यापासून होती आणि आहे. आणि मीच मुळात गावात वागत असताना सगळ्या घटकाला, समाज घटकाला, ग्रामपंचायत असेल, विकास संस्था असतील, तरुण मंडळ असेल, यात्रा कमिटी असेल, अगदी शालेय व्यवस्थापन कमिटी असेल, हिथं संधी देऊन आपली टीम टिकवण्याचा मी वारंवार प्रयत्न केला आहे गाव पातळीवरचा, म्हणून मी टिकून राहिलेलो आहे. तसं कसं आहे, आता तालुका पातळीवर मला फार मोठी आता मी 30 वर्ष झालं अखंडित काम करतोय. मार्च 95च्या राजन मालकांच्या पहिल्या विधानसभेच्या इलेक्शनपासून आज तागायतपर्यंत 7 विधानसभा, 7 लोकसभा, 7 कारखाने झाले, 7 झेडपी पंचायत समित्या झाल्या. त्या प्रत्येकमध्ये मी झोकून देऊन काम घेतलंय. अगदी तुमच्या पदवीधरचं असलं तर आमच्या गावात केंद्र आहे जवळजवळ 24-25 गावाचं, ती सुद्धा मी प्रत्येक जबाबदाऱ्या मी पार्टीनं सांगितलेल्या माझ्या आजपर्यंतच्या आयुष्यात टाळलं नाही आणि कधी पक्षी नेतृत्वाची गद्दारी केली नाही. आता लोकं बोलत जातात, नेतृत्वाला काय सांगत जातात, हा ज्याचा त्याचा मुद्दा आहे. मी तशा पद्धतीने वागत नाही. जे आहे ते एका चाकुरीत पहिल्यांदा जे नेतृत्व मानलं त्यांच्याच नेतृत्वाखाली काम करतो. अशा पद्धतीने माझी कामाची पद्धत आहे.
अगदी शेवटचा प्रश्न, आपण ज्या भीमा परिसरातून येता, खरं तर भीमाच्या कार्यपद्धतीवर सध्या परिसरातून नाराजीचा सूर उमटतोय, तर त्या नाराज लोकांचा फायदा येणाऱ्या जिल्हा परिषदला आपल्याला होणार आहे का?
नाही नाही, आता भीमा कारखान्यासारखी फार मोठी तालुक्याला, आपल्या 2-3 तालुक्यातली फार मोठी संस्था आता डबघाईला आली, त्याचा फार मोठा फटका आमच्या भागात परिसरात बसलो आहे. जवळजवळ प्रत्येक उद्योग व्यवसाय अगदी 100% चालणारे उद्योग व्यवसाय 30-40% झाले, काही जणांचे धंदे होत नाहीत. माझ्या वैयक्तिक गावामध्ये 350 दुकान आहेत. पाण्याच्या टपरीपासून, न्हाव्या दुकानापासून, मटनच्या स्टॉलपासून ते मोठमोठी कापड दुकानं असतील, मोठमोठे इंडस्ट्रीज तुमच्या ट्रॅक्टरच्या वाहतूक व्यवसायाचे असतील, परत लॉजिंग असतील, हॉटेल असतील, परमिट रूम, बेअर बार, धाबे, अनेक उद्योग जवळजवळ 300-350 आहेत. आणि फार मोठा टर्नओव्हर माझ्या आता गावचा होतो. माझं गाव फार मोठं विकासाच्या दृष्टीने पुढं चाललेलं होतं, परंतु कारखान्यासारख्या आर्थिक सत्ता कोलमडल्याचा काय मग कारण कोलमडले हा मी विषयात जाणार नाही. कोलमडल्याचा फार मोठा फटका अगदी ऊस उत्पादक शेतकरी कामगारापासून ते सगळ्या उद्योग व्यवसायांना बसला आणि त्याचा फायदा होऊ शकतोय. अगदी राजन मालकाच्या नेतृत्वाखाली मग आघाडी असेल, पक्ष असेल किंवा ती जे निर्णय घेतील त्या बाजूला त्याचा फायदा होऊ शकतो.
तर हे होते ज्ञानेश्वर माऊली चव्हाण यांनी आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्कशी दिलखुलासपणे संवाद साधला. खरं तर येणाऱ्या काळात जिल्हा परिषद निवडणुकीला त्यांना तिकीट मिळेल का आणि जर तिकीट मिळाले तर ते निवडून येतील का, हे येणारा काळच ठरवेल. धन्यवाद.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.